नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ एक्कावन्न झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इथं बेसन कालवलंय, काय बनवते काय माहिती. कुकरमध्ये शिजते डाळ. तर Shivam अजून झोपलाय केव्हाचा आणि Anvi उठली लवकर. नको त्याच्याकडे नको जाऊ. तर नऊ वाजले, तर Shivam भरपूर वेळ झोपलाय आज, जास्त वेळ झोपलाय. आणि Anvi इकडे खेळते. तर Anvi सकाळी उठली आणि लगेच म्हटली की टी व्ही लावून द्या म्हणून. तर टी व्ही लावून मागते, पण तिला काय लावून नाही दिली मी अजून. नेमकी आज cylinder संपायला येईल आणि cylinder भरायचा आहे, तर हा cylinder आज भरून आणतो मी, कारण नेमके हा संपायला गेले. मागच्या आम्ही एप्रिलमध्ये भरला होता दोन तारखेला, आता जुलै चालू आहे, तर फायनल आता भरावाच लागणार आहे. तर भरपूर महिने झाले, तीन एक महिने झाले आम्ही भरला होता. आणि एक महिना गावाला होता, त्याच्यामुळे काही तो लवकर संपला नाही, त्याच्यामुळे एक ला एक महिना जास्त एक्स्ट्रा भेटला आम्हाला वापरायला.
शिट्टी येऊ राहिली पप्पा.
शिट्टी येऊ राहिली. इकडे Anvi उठली. हाय Anvi. तर डॉक्टरकडे जायचं होतं बिल बनवायला. पंधराशे रुपये आले काल, फ्लोटिंग आली माझ्याकडे पंधराशे रुपये. पण प्रॉब्लेम असा झाला की माझ्या अकाउंटमध्ये पैसे होते, जिओ हॉटस्टारवाल्यांनी त्यांचे तीनशे रुपये कापून गेले. मी म्हटलं अकाउंटमधून पैसे गायब कसं काय झाले, तर तीनशे रुपये जिओ हॉटस्टारवाल्यांनी कापून घेतले, ते कमी पडले. आणि आणि पंधराशे रुपये द्यायचे होते, पण आता नेमकी cylinder संपायला आला आहे, तर cylinder भरून घेणं महत्त्वाचं आहे, कारण वेळेला कोणी एक रुपया देत नाही. त्याच्यामुळं कोणाकडे भीक मागण्यापेक्षा ना पहिले cylinder भरून आणू, मग आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल थोडासा. बिल तर बनवून आणते पुढल्या हप्त्यात, नाही तर थोड्या दोन चार दिवसांनी बघू. आता अजून दुधाचे पण पैसे बाकी आहेत, तर दुधाचे पैसे द्यायचे, तर बघू आज एक दोन दिवसात दुधाचे देऊन टाकू आणि मग बिल बनवून आणू फायनली, म्हणजे एक डोक्याचा ताण जाईल. हाताने कशाला आपली हे करायची, म्हणजे हाल करायची, कारण cylinder खूप महत्त्वाचं आहे, तर सिलेंडरच भरून आणावं लागणार आहे आज. आणि इकडे Anvi इथं लिंबाचा पाला आणला आहे प्यायला सकाळी. तर पोटं दुखते सगळ्यांचे, तर काहीतरी आजार पण चालू आहे, साथ चालू आहे वाटतं आजाराची, त्याच्यामुळे सर्वांचंच पोट दुखतंय इथे. तर दाढी पण करावं लागणार आहे, कारण चांगली नाही दिसू राहिली असं वाटतंय मला आता. सगळ्यात जास्त सफेद झाले इथं. तर बरेच दिवस झाले, महिना झाला मी दाढीच केली नाही आहे ना. आणि भाजीपाला आणायचं एक टेन्शन आहे, तर भाजीला पण पैसे नाही राहिले थोडे. बघू आता, ऑर्डरच नाही सध्या. ऑर्डर नेमकी असं प्रॉब्लेम, काही अडचण आली का तर ऑर्डरच राहत नाही आणि खूप अडचण येते. आणि घरी गेल्यामुळे ही बे सगळी बेकारी आली माझ्यावर. एक महिना आम्ही मागच्या महिन्यात घरी होतो, त्याच्यामुळे लोड आला आहे, सगळे पैसे बोकांडी पडले. तर सुट्टी जास्त सुट्ट्या नाही मारावं लागत, सुट्ट्या मारल्या ना लय हाल होते. तर सुट्ट्या नव्हत्या मारायला पाहिजे मी.
तर ते मागचे पंधरा दिवस जर मी काम करेल असतं ना तर मला थोडे पैसे ॲडजस्ट झाले असते, म्हणजे खर्च भागला असता. कारण मी इथं जो किराणा भरला होता ना तो आता मागच्या वेळेस म्हणजे घरी घरी राहत होता तेव्हा इथला ब बरेचसा किराणा भरलेला, मी एक्स्ट्रा किराणा भरलेला ना, तो मी काही नवीन इथं भरला नाही, तोच घरी तिकडे नेऊन वापरला. त्याच्यामुळे माझं थोडं अडचण झाली, कारण मी एक महिन्याचा किराणा एक महिना अगोदरच भरेल असतो, कारण माझा काही प्रॉब्लेम झाला तर एक महिना माझा खाऊन पिऊन व्हावा, कारण एक्स्ट्रा भरलेला राहतो मी. पण आता माझ्याकडे एक्स्ट्रा पण नाही, कारण तो मी यूज करून घेतला मागच्या महिन्यात, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे. बघू आता थोडा किराणा भरावा लागणार आहे. तर इकडे पेशंट आजारी झाले, पेशंट आजारी झाले कधी इथं इकडे पेशंट गोळ्या घेऊन राहिले. होय ना, ते कुकर बंद कर, काय होते शिट्टी वाजू राहिली. हां काय शिजले?
हरभरे ते हरभरे.
हरभरे आहे का? मला वाटलं डाळ आहे काय. बंद करू बंद?
नाही वाहून दोन आणून तीन झाले.
तीन झाले, तीनला शिजत ना.
हम्म. डाळ शिजत होती हरभरे चार पाच व्हायला लागले.
हा का, चणा
चणा आहे चणा. हम्म.
चणा शिजतो इकडे. तर आज जायचं आहे सिलेंडर भरायला, थोड्या वेळाने जावं लागेल, दहा वाजता, अकरा वाजता, साडे दहा अकरा वाजता. इथं येत असतं पण तो काय घेऊन येत नाही, म्हणजे आला तर काय जेव्हा मी घरी
उंदीर काहीतरी खाते.
तर जेव्हा मी घरी नसतो तेव्हाच येतो तो, म्हणजे सिलेंडर भरायला. तर ते त्या दिवशी ज्या ज्या दिवशी मी बुक केला त्या दिवशी तो येतच नाही, भलत्या दिवशी येतो. त्याच्यामुळे मला स्वतःच घेऊन जावं लागतं तिथं ऑफिसमध्ये भरायला. तर ऑफिस ऑफिसमध्ये घेऊन जावं लागणार आहे. आता नेमके पावसाचे दिवस आहे, कपडे पण घाण होते, टाकी बांधली बाहेर, जावं लागेल गाडीवर घेऊन. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
दरवाजा.